नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राखी पौर्णिमा. आपण सण वार रूढी पाळतो. या रूढी कधी आणि कशा सुरू झाल्या, त्या मागच्या कथा काय आहेत हे जाणून घेण्याची उत्सुकता आपल्याला नेहमीच असते. या कथांचा शोध घेता घेता कधी हजारो वर्ष मागे जावं लागतं, कधी इतिहासाची पानं चाळावी लागतात. श्रावण सुरू झाला की लगबग होते ती राख्यांची, कारण या महिन्यात राखी पौर्णिमा असते. त्यातली एक कथा अशी आहे की देव आणि दानवांचं युद्ध नेहमीच होत असे. राक्षसांनी जर देवांना जिंकलं तर ते त्रिभुवनाचं राज्य करतील आणि सगळ्यांना त्राही त्राही करून सोडतील. ऋषीमुनींचे यज्ञ बंद पडतील ही भीती देवांना नेहमीच असे. असाच एक बळी नावाचा राक्षसांचा राजा होता, पण तो प्रल्हादाचा नातू होता. तो शिवभक्त होता. शिवाकडून त्याने अनेक वरदान प्राप्त करून घेतले होते. त्याने एकदा एक सहस्र यज्ञ करण्याचा संकल्प केला तेव्हा देव भयभीत झाले. त्यांचा संकल्प जर पुरा झाला तर देवांचे राज्य तो जिंकून घेईल. तेव्हा सर्व देव भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूने मार्ग काढला. वामन अवतार घेऊन तो बळीच्या यज्ञात गेला आणि वामनाने बळीला पाताळात घातलं. ही कथा आपल्याला माहीत आहे. त्यावेळी वामन प्रसन्न होऊन त्यानेही बळीराजाला सांगितलं, मी प्रसन्न आहे, तू तुला काय हवं ते माग. बळीने सांगितलं, माझ्या पाताळाच्या राज्यात माझ्या राज्याचा द्वारपाल हो. वामन म्हणजेच विष्णूने ते मान्य केले आणि तो बळीच्या पाताळ राज्यात द्वारपाल बनून राहिला. इकडे लक्ष्मीला विष्णूचा विरह सहन झाला नाही. ती शिवशंकराकडे गेली. विष्णूला परत कसे आणावे असे ती विचारू लागली. शिवाने सांगितलं, बळी हा वचनाचा पक्का आहे, त्याला एखाद्या बंधनात बांधून घे, मग तो तुला सहाय्य करेल. त्याचबरोबर लक्ष्मीच्या सोबत वासुकी नागालाही त्याने पाठवलं. लक्ष्मीने नागिणीचं रूप घेतलं. दोघे बळीराजाकडे गेले. वासुकी रक्षासूत्रात रूपांतर झालं आणि त्याने रक्षासूत्राचं रूप घेतलं. तिने बळीराजाकडं तिने बळीराजाला सांगितलं, मी तुला हे वासुकी नागाचे रक्षासूत्र बांधते आहे, माझे रक्षण कर आणि माझी इच्छा पुरी कर. बळीने रक्षासूत्र बांधून घेतलं आणि तिला वचन दिलं, मी तुझं रक्षण करेन, तुला काय हवं ते माग. लक्ष्मीने नागिणीचे रूप घेऊन ती स्वतः प्रकट झाली आणि बळीला म्हणाली, माझे पती तुझ्या राज्यात द्वारपाल म्हणून तू ठेवून घेतले आहेस, ते मला परत कर.
बळीने ते मान्य केलं आणि ल लक्ष्मीला विष्णू परत मिळाले. ती श्रावणातली पौर्णिमा होती. बळीने सांगितलं की जी कोणी नागाचे सूत्र त्या दिवशी भा भाऊ म्हणून याला बांधील तो तिचे रक्षण करील आणि या सूत्रामुळे त्याला ती शक्ती प्राप्त होईल. त्यावेळेपासून रक्षाबंधनाची पद्धत सुरू झाली. दुसरी कथा अशी आहे की पांडवांनी राजसूय यज्ञ केला तेव्हा मानपानावरून श्रीकृष्ण आणि शिशुपालात वाद निर्माण झाला. तो विकोपाला पोचला. शिशुपालाचे शंभर अपराध भरले आणि श्रीकृष्णाने सुदर्शन चक्राने त्याचा वध केला. त्यावेळी त्याची करंगळी कापली गेली, त्यातून रक्त येऊ लागले. द्रौपदीने हे पाहिलं आणि श्रीकृष्णाचे रक्त जमिनीवर पडू नये म्हणून तिने पटकन आपला भरजरी शेला फाडला आणि त्याची चिंधी श्रीकृष्णाच्या बोटाला बांधली. श्रीकृष्ण या बंधनात बांधला गेला. पुढे त्याने वस्त्रहरणाच्या वेळी द्रौपदी द्रौपदीला वस्त्र पुरवली आणि तिचे रक्षण केले. ही कथा ही रक्षाबंधन स्वरूपात सांगितली जाते. तसेच एक कथा इतिहासातही सांगितली जाते, ती अशी: मुस्लिम सम्राट बाबर आणि मेवाडचा राजा राणा संग यांची दुश्मनी होती. पंधराशे सत्तावीसच्या लढाईत राणा संग बाबराबरोबरच्या लढाईत जखमी झाला आणि नंतर त्याचा मृत्यू झाला. त्याची पत्नी कर्णावती हिने राज्यकारभार हाती घेतला, पण मेवाडचे सहाय्य करायला इतर राजे तयार होईनात. तेव्हा तिने बाबराचा मुलगा हुमायून याला सैन्य घेऊन मदतीसाठी बोलावले व मेवाडचे रक्षण करण्यासाठी राखी पाठवली. हुमायून सैन्य घेऊन निघाला, पण बहादूर शहा जफरने गुजरात, राजस्थान राज्यावर चाल करून तो जवळ आला होता. आता कोणाची मदत नाही हे पाहून राणी कर्णावतीने आठ मार्च पंधराशे पस्तीसला तेरा हजार स्त्रियांसह अग्निसमर्पण म्हणजे जोहार केला. हुमायून राणी कर्णावतीच्या राखीचा मान राखून सैन्य घेऊन निघाला होता. त्याने बहादूर शाह जफरशी लढाई करून त्याचा पराभव केला आणि चितोडचे राज्य राणी कर्णावतीच्या मुलाला विक्रमादित्याला दिलं. राखीच्या निमित्ताने ही एक इतिहासातली आठवण सांगितली जाते. असा हा राखीचा महिमा आहे. बहीण भावांच्या नात्याचा हा पवित्र सण आहे.